भंडारा शहरातील पोस्ट ऑफिस चौकमधील ATM machine फोडण्याचा प्रयत्न. पोस्ट ऑफिस चौकात वाहतूक नियंत्रण शाखेचे कार्यालय असून पोस्ट ऑफिस कार्यालयाचे ATM machine दारूच्या नशेत विष्णू मडावी याने रात्रीच्या सुमारास अंदाजे 11च्या दरम्यान ATM फोडण्याचा प्रयत्न केला. काही वेळातच ही माहिती अज्ञात व्यक्तींनी पोलिसांना दिली असता तात्काळ भंडारा पोलीस घटनास्थळी पोहोचून आरोपीला ATM फोडताना रंगेहात अटक करून त्याला रात्रीच्या सुमारास भंडारा शासकीय रुग्णालय मेडिकल करण्याकरिता नेण्यात आले.
सर, एक मिनिट या, पहा बरं सर पाहा ना सर, काय नाही होत ना. तुम्ही आले तरी तुमचे काम आहे सर. घ्या ना सर, पहा ना फक्त तिला पाहत राहा. बस, डन सर.
त्यानंतर पोलीस स्टेशनला आरोपी विष्णू मडावी, वय 32 वर्ष, राहणार बाबा मस्तान शहा यांच्या विरुद्ध तक्रार नोंदवून विविध कलमांतर्गत भादवी 380, 511 नुसार गुन्हा दाखल करून अटक करण्यात आले असून पुढील तपास भंडारा पोलीस करीत आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.